नमस्कार, आपण पाहत आहात A B B Marathi. सत्य हीच आमची ओळख.
पालघर जिल्ह्यातील तलासरी तालुक्यात असलेल्या सेठवाला फूड्स कंपनीच्या सांडपाण्यामुळे वडवली गावातील पिण्याचे पाणी दूषित झाले असून गावातील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. यामुळे वडवली गावातील ग्रामस्थांनी कंपनीने सांडपाण्याची योग्यरित्या विल्हेवाट लावावी यासाठी कंपनीसमोर निदर्शने केली. या कंपनीमध्ये मोठ्या प्रमाणात मांसाहारी पदार्थ तयार केले जात असून दूषित पाणी प्रक्रिया न करता गावाजवळून वाहणाऱ्या ओढ्यात सोडले जाते. त्यामुळे नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. याबाबत जाणून घेऊया गावकऱ्यांच्या प्रतिक्रिया.
वार जवळजवळ जेव्हा कंपनी सुरू झाली तेव्हापासून आम्ही वेळोवेळी त्यांना तक्रार केली की पाणी जे खराब आहे, वेस्ट वॉटर आहे, ते आमच्या नदीमध्ये टाकू नका. तरी पण आजपर्यंत किती पाठपुरावे केले, परंतु आजपर्यंत त्यांनी काही ठोस असं पाऊल उचललेलं नाही. आणि जवळजवळ सगळे आमच्या गावचे बोरिंग आहे, ते बोरिंगाचं पाणी खराब करून झालेलं आहे. आणि बघा, कालच रक्ताचं पाणी आलेलं आहे ओढ्यामध्ये. अशी अवस्था करून टाकलेली आहे आमच्या गावची.
सेठवाला फूड लिमिटेड ह्या कंपनीचा मनमाना कारभार जेव्हा आम्ही जवळजवळ दहा वर्षापासून लढा देत आहोत, ह्यांच्या हे चिकनचं रक्ताचं पाणी आजूबाजूला असलेला ओहोल याच्यामध्ये सोडतात आणि त्यामुळे लोकांच्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झालेला आहे. पिण्याचा प्रश्न, पाण्याचा खूप भेडसावत आहे. प्रत्येकाच्या घरी बोरिंग असून सुद्धा ते सगळे बोरिंग खराब झालेले आहे पाण्याचे. त्याचमुळे हे खराब झालेलं सगळे वेस्टेज पाणी नदीमध्ये सोडतात. त्यामुळे त्याच नदीमध्ये ही माणसं आंघोळी करतात. त्यामुळे त्या नदीमध्ये प्रदूषण होऊन ते मच्छर वच्छर निर्माण होतात. त्यामुळे रोगराईचा सुद्धा प्रश्न निर्माण झालेला आहे.
याबाबत सदर कंपनीशी संपर्क केला असता कंपनीकडून ही समस्या लवकरात लवकर सोडवण्यात येणार असल्याची माहिती सांगण्यात आलेली आहे. तसेच कंपनी नागरिकांचे आरोग्य धोक्यात येईल असले कुठलेही काम करणार नाही असे सांगण्यात आले.
सत्य हीच आमची ओळख. आपण पाहत आहात A B B news Marathi.